नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी धैर्यशील पवार, yoga सर्टिफिकेशन बोर्ड व आयुष मंत्रालय भारत सरकार प्रमाणित yoga वेलनेस इन्स्ट्रक्टर आहे. आजचा जो आपला व्हिडिओचा विषय आहे तो स्लिम फिट कसं राहायचं, पोटाची चरबी, साईड फॅट्स कसे कमी करायचे योगासनांच्या माध्यमातून, ते आपण पाहणार आहोत. रोज जर तुम्ही साधारणतः एक 15 ते 20 मिनिटं दिली आणि सातत्य ठेवलं एक 2 ते 3 महिन्याचं, तर तुम्हाला याचे खूप छान रिझल्ट्स मिळतील. योगासनाच्या माध्यमातून आपण जेव्हा तुमची फॅट्स बर्निंगची जी योगासनं करतो त्याचा फायदा तुमच्या बाकीच्या सिस्टीम्सवरती पण होतो. त्यामुळे जे काही छोट्या फार जर काही व्याधी असतील, काही रोग असतील, आजार असतील तर ते पण निघून जातात. त्याचबरोबर बॉडीमध्ये एक स्ट्रेंथ येते, तुमची फ्लेक्झिबिलिटी वाढते, लवचिकता वाढते, त्याचबरोबर स्टॅमिना वाढतो श्वासामुळं. तर ह्या सर्व गोष्टींचा फायदा घेण्यासाठी तुम्ही आता हा व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला आपल्या लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबही करा. तर सुरुवातीला जे आपण आसन पाहणार आहोत ते म्हणजे पादहस्तासन. तर पादहस्तासन करण्यापूर्वी तुम्ही सूक्ष्म व्यायाम करत जावा. सूक्ष्म व्यायाम म्हणजे वॉर्मअप एक्सरसाइज, तर त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. तर चला आपण सुरुवात करूया प्रथम आसनापासून, पादहस्तासन. तर पादहस्तासनाला तुम्ही साधारणतः तुमच्या खांद्याने एवढं अंतर किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी, एक अर्धा फुटापर्यंत अंतर घेऊ शकता. आणि तुमची जी पाठ, तुमची कंबर आणि मान ही सरळ ठेवा आणि दोन्ही हात ऊर्ध्व करायचे म्हणजे वरती करायचे आणि सावकाशपणे एक दीर्घ श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत खाली यायचं. आणि हा साधारणतः सुरुवातीला तुम्ही एक 15 सेकंदाचा होल्ड ठेवा, 15 सेकंदाचा होल्ड ठेवा. ज्यांना शक्य आहे त्यांनी अंगठ्यापर्यंत गेलं, अंगठे धरले तरी चालतील, ज्यांना शक्य आहे त्यांनी तर अशा पद्धतीनं पादहस्तासन याचे 3 सेट करायचे. 15 सेकंदापासून हळूहळू सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला जेवढं शक्य आहे तुम्ही जाताना तेवढंच धरा तुम्ही. असं काही नाहीये की खाली हात टेकवावे, एकदम डोकं लावावे, लगेच काय तुमची लवचिकता येणार नाही. ज्यांना शक्य त्यांनी करायचं, ज्यांना शक्य नाही त्यांनी ते तुमचे जातील तिथपर्यंत हात ठेवायचे. फक्त वाकताना जे आहे ते तुम्ही कमरेतून पुढे वाका, त्यामुळे बाकीच्या इंजुरीज काही होत नाहीत. असं पाठ उघड काढून काही वाकू नका. त्यानंतर मी हेच पादहस्तासन मागील बाजूने करून दाखवतो, म्हणजे आणखी लक्षात येईल तुम्हाला. श्वास घ्यायचा, श्वास सोडत खाली.
तर अशा पद्धतीनं पादहस्तासन झालं. त्यानंतर साईड फॅटसाठी आपण त्रिकोणासन पाहणार आहोत. त्रिकोणासन म्हणजे ट्रायंगल पोज. तर त्रिकोणासनासाठी प्रथम समस्थितीत यायचं, तुमच्या पायांमध्ये 2 ते 3 इंचाचं अंतर ठेवायचं, दोन्ही हात आपल्या शोल्डर लेवलला आणायचे, एकदम स्ट्रेच करायचे दोन्ही हात दोन्ही बाजूला. आणि त्यानंतर आपल्या पायांमध्ये आपल्या खांद्यांपेक्षा जास्त अंतर घ्यायचं, 3 ते 4 फुटाचं. सुरुवातीला आपण उजव्या बाजूला करणार आहोत. उजवा पाय पुढं उजव्या बाजूला पूर्ण वळवायचा, डावा पायही थोडासा उजव्या बाजूला वळवायचा आणि उजव्या बाजूला झुकत खाली यायचं. आणि हे जे कोर आहे तुमचं ते शक्यतो आत ठेवायचा प्रयत्न करायचा, पोट जे आहे ते. श्वास सोडत खाली यायचं. ज्यांना शक्य आहे त्यांनी गुडघ्यापर्यंत, घोट्यापर्यंत आलं, घोटा धरला तरी चालतं किंवा खाली गेलं तरी चालतं. आणि जी आपली मध्यमा अंगुली आहे त्याकडे नजर ठेवायची. गुडघे पण तुमचे आत गेले पाहिजे, वर नाही राहिले पाहिजे. असं एक 15 सेकंदाचा होल्ड करायचा. त्यानंतर डावी बाजू, डाव्या बाजूलाही जाताना पोट जे आहे तुमचं ते शक्यतो आतमध्ये घ्यायचं, belly fat, बेली जी आहे तुमची ती आतमध्ये खेचायची. डाव्या बाजूला झुकायचं, श्वास सोडत. अशा पद्धतीनं दोन्ही बाजूला 15-15 सेकंदाची होल्ड ठेवायची आणि हे 3 वेळा करायचं रिपीट त्रिकोणासन. तर आता आपण नंतर पाहणार आहोत काही सिटिंग आसनं आहेत, ती पाहतोय आपण. आसनामध्ये आपण पाहणार आहोत काही आसनं. तर वज्रासनामध्ये वज्रासन सर्वांना कॉमन आहे. वज्रासनामध्ये नेहमी बसत जा, म्हणजे तुमचं जेवण झाल्यानंतर त्यामुळे डायजेशन चांगलं इम्प्रूव्ह होतं. तर चला आता आपण पहिलं जे आहे शशकासन पाहूया. शशकासन, शशक म्हणजे ससा. ससा ज्या पद्धतीनं बसतो खाली रेस्ट घेतो त्याप्रमाणे हे शशकासन आहे. तर शशकासन सुरुवातीला पाहूया. याचा पण साधारणतः 30 सेकंद होल्ड करायचा. वज्रासनात बसायचं आणि दोन्ही पायांमध्ये तुमच्या खांद्यांपेक्षा थोडंसं जास्त अंतर ठेवायचं. दोन्ही हात वरती घ्यायचे, श्वास सोडत पुढे वाकायचा आणि डोकं टेकून रेस्ट घ्यायची.
आणि मागची बाजू मागे खेचायची, पुढची बाजू पुढे खेचायची. यामध्ये तुम्ही जे त्रिकोणासन केलेलं असतं, त्याचबरोबर पादहस्तासन, ही जी दोन आसनं केलेली असतात त्यांनी जो थोडासा ताण आलेला असतो शरीरावरती तोही कमी होतो आणि एक स्ट्रेस, एन्झायटी सगळं रिलीज होतं याने. हा साधारणतः 30 सेकंदाचा होल्ड ठेवायचा आणि हे पण 3 वेळा करायचं. अशा पद्धतीनं शशकासन झालं. आता त्यानंतर आपण पाहणार आहोत मार्जरासन. मार्जरासनामध्ये याच शशकासनातून पुढे यायचं. कंबर जी आहे ती तुमची खाली घ्यायची, मान वर ठेवायची आणि छताकडे पाहायचा प्रयत्न करायचा. पुन्हा बेनी वर खेचायची, श्वास घ्यायचा, श्वास सोडत वर, श्वास सोडायचा, पूर्ण बेनीवर स्ट्रेच करायची, जेवढं वर जाता येईल तेवढं जायचं. श्वास घेत वरती यायचं. याने तुमच्या कमरेला स्ट्रेच होतो, त्याचबरोबर तुमचा पोट पण आत घेतलं जातं, त्यामुळे पोटाचंही चरबी वितळायला मदत होते. त्याचबरोबर तुमची बॅक मजबूत होते, बॅकीचे काय प्रॉब्लेम असतील पाठीचे, कमरेचे, त्याचबरोबर वरती पाठीचे, तर ते सुद्धा कमी होऊन जातात. आता यानंतर आपण पुढचं जे आसन पाहणार आहोत ते उष्ट्रासन पाहणार आहोत. उष्ट्र म्हणजे उंट, तर उंटासारखी जी पाठ असते पोच करायची, ते हे आसन आहे. तर तुमच्या खांद्याने एवढं अंतर किंवा खांद्यांपेक्षा थोडंसं जास्त अंतर घ्यायचं आणि तुमचे जे हे आहेत पंजे जे आहेत ते बाहेरच्या बाजूला काढायचे दोन्ही, असे ठेवू नका. ज्यांना शक्य नाही त्यांनी असे ठेवले तरी चालतील सुरुवातीला, ज्यांना शक्य आहे त्यांनी असे खाली जर ठेवले तर त्याचे रिझल्ट चांगले मिळतील. दोन्ही हात ऊर्ध्व करायचे, ऊर्ध्व म्हणजे वरती, आणि श्वास सोडत खाली घ्यायचं. मान पूर्ण खाली घ्यायची, कंबर वरती, छाती पण वर उचलायची. हा पण 30 सेकंदाचा होल्ड करायचा. आणि एकदा पोझिशन तुमची स्थिर झाली की मग हालचाल नाही करायची.
तर अशा पद्धतीनं हे उष्ट्रासन झालं. उष्ट्रासनामुळे काय होतं की तुमचं ब्लड फ्लो आहे तो सगळा खालच्या बाजूला जातो तुमच्या ब्रेनकडे. त्याचबरोबर थायरॉइडचे पण काय प्रॉब्लेम असतील तर ते पण कमी होते, कारण थायरॉइड जर असेल तर वजन वाढतं. म्हणजे असे दोन्ही बेनिफिट्स आहेत त्याचे. तर आता पुढचं आसन करूया आपण. पुढचं आसन आहे जानुशीर्षासन. जानुशीर्षासनाला दोन्ही पाय सुरुवातीला पसरा तुम्ही, त्यानंतर एक पाय बेंड करायचा आणि होल्ड करून तुमच्या उजव्या पायाच्या खोबणीमध्ये ठेवायचा. आता यानंतर तुम्ही दोन्ही हात वरती करा, उजव्या बाजूला थोडंसं, डाव्या बाजूला थोडंसं टर्न व्हायचं आणि मग खाली झुकायचं. आता यामध्ये सुरुवातीला तुम्ही ही पोझिशन करू शकता. ज्यांना जास्त वाकता येत नाही त्यांच्यासाठी सांगतो मी. ज्यांना शक्य आहे त्यांनी डोकं टेकवलं तरी चालेल. यामुळे काय होतं, तुमचा सगळा इथं प्रेशर येतो, चरबी पोटाची जी आहे ती वितळण्यास याने मदत होते. 15 सेकंदाचा होल्ड करायचा. असे 3 सेट दोन्ही बाजूनी करायचे, 3-3 सेट. नंतर उजवी बाजू पाहूया. ऊर्ध्वहस्त, श्वास सोडत खाली यायचं. दोन्ही हाताने पंजे पकडायचे. ज्यांना शक्य आहे त्यांनी या पोझिशनमध्ये थांबा, ज्यांना शक्य आहे त्यांनी खाली जा. आणि धडाची जी डावी बाजू आहे ती जास्त पुढे घ्यायचा प्रयत्न करायचा. एक 15 सेकंदाचा होल्ड करायचा. असं 3-3 वेळा तुम्ही रिपीट करा. आता त्यानंतर आपण पाहणार आहोत ऊर्ध्वमुख श्वानासन आणि अधोमुख श्वानासन. तर सुरुवातीला आपण ऊर्ध्वमुख श्वानासन पाहू किंवा त्याला भुजंगासनही म्हणतात. त्यासाठी जमिनीवरती झोपायचं. याने पण चांगले रिझल्ट मिळतात, पोटाची चरबी लवकर जळते. हा साधारणतः 1 मिनिट होल्ड ठेवला तरी चालू शकतो, हळूहळू सराव करून.
पायाचे पंजे पूर्णपणे खाली पसरायचे आणि वर छत पाहायचा प्रयत्न करायचा. कमरेचा खालचा भाग, पाठीचा मधला भाग, वरचा भाग इथे कसा ताण पडत बसतो त्याच्याकडे लक्ष द्यायचं. त्याचबरोबर तुमच्या पोटावरतीही ताण येतो, पोटाची चरबी लवकर वितळण्यास याने मदत होते, डायजेशन चांगलं इम्प्रूव्ह होतं. तर अशा पद्धतीनं हे झालं ऊर्ध्वमुख श्वानासन. आणि आता शेवटचं आसन जे पाहतोय आपण ते अधोमुख श्वानासन. अधोमुख श्वानासन, श्वान म्हणजे कुत्र ज्याप्रमाणे कुत्र्याचं नाव दिलेलं आहे या आसनाला, कुत्र्याच्या ज्याप्रमाणे ह्या पोज असतात, डोकं वरती घेऊन, त्याचबरोबर डोकं खाली घेऊन. तर आता हे अधोमुख श्वानासन, अधो म्हणजे खाली. अधोमुख श्वानासनामध्ये दोन्ही पायांमध्ये साधारणतः 1 फूट ते 6 इंचाचं अंतर ठेवायचं आणि तुमचे जे गुडघे आहेत ते स्ट्रेट ठेवायचे, ते वाकवून द्यायचे नाहीत असे. त्याचबरोबर टाच टेकवायचा प्रयत्न करायचा आणि तुमचं डोकं जास्तीत जास्त जमिनीच्या दिशेने खाली घ्यायचं आणि बेली जे आहे, पोट जे आहे ते वरच्या बाजूने खेचून घ्यायचं. असा 30 सेकंदाचा होल्ड, जास्तीत जास्त 1 मिनिट, असे 3 सेट करायचे. ज्यांना शक्य आहे त्यांनी सुरुवातीला तुम्ही अशी मॅट धरली दोन्ही हातांमध्ये तरी चालते. तर अशा पद्धतीनं हे झालं अधोमुख श्वानासन. आणि त्यानंतर जर तुम्ही प्राणायाम केले तर आणखीनच त्याचा फायदे जास्त मिळतील. तर त्याच्यामध्ये प्राणायाम कुठले आहेत, तर सुरुवातीला तुम्ही कपालभाती करू शकता. कपालभाती सर्वांना माहीत आहे. कपालभाती, त्याचबरोबर अनुलोम विलोम आणि भ्रामरी, आणि त्यानंतर तुम्ही शवासन केलं तरी चालू शकतं किंवा आसन संपल्यानंतर शवासन करा, मग प्राणायाम केले तरी चालतं. दोन्ही पद्धतीने चालतं. तर अशा पद्धतीनं स्लिम फिट राहण्यासाठी तुम्ही आज जी आपण योगासनं केली ती जर रोज केली, साधारणतः एक 15 ते 20 मिनिटं त्यासाठी वेळ काढला तर निश्चितच तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होईल. त्याचबरोबर शारीरिक नुसता नाही तर मानसिकही होतो योगासनांमुळे, त्याचबरोबर प्राणायामांमुळे. तर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर अशा पद्धतीनं आपण ही जी योग तर अशा पद्धतीनं आपण स्लिम फिट राहण्यासाठी पोटाचे साईड फॅट्स, त्याचबरोबर पोटाची पुढची चरबी कमी करण्यासाठी ही उपयुक्त योगासने पाहिली. तर या योगासनांमुळे तुमचं weight loss तर होतोच, त्याबरोबर तुमचे फॅट्सही जातात आणि नुसते शारीरिकच नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक असे तिन्ही फायदे योगासनांमुळे होतात. त्यामुळे रोज एक 15 ते 20 मिनिटं जर तुम्ही काढले आणि यामध्ये सातत्य ठेवलं तर रिझल्ट तुम्हाला 100% मिळतील, छोट्या मोठ्या व्याधी पण जातील. तर त्याचबरोबर तुम्ही प्राणायाम केलं, प्राणायामाची जोड त्याला दिली, मेडिटेशनची जोड दिली तर आणखीनच उत्तम. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.